शेंदराचा भारी टिळा, शेंदराचा भारी टिळा, लिंबाची माळ गळा, ऐका हो तिची नवलाई. आसूड बडवित बडवित आली लखाबाई, आसूड बडवित बडवित आली लखाबाई. ए शेंदराचा भारी टिळा, शेंदराचा भारी टिळा, लिंबाची माळ गळा, ऐका हो तिची नवलाई. आसूड बडवित बडवित आली लखाबाई, आसूड बडवित बडवित आली लखाबाई. पोतराज वाकी वाजवितो, गजर चांग भल गाजवितो. पोतराज वाकी वाजवितो, गजर चांग भल गाजवितो. सुवासनीनो या गजरा, सुवासनीनो या गजरा, लखाईची आरती करा, ब्रह्मांडाची माता माऊली. आसूड बडवित बडवित आली लखाबाई, आसूड बडवित बडवित आली लखाबाई.
अगे लक्ष्मी, अगं सकाळपासून काही काम धाम केलं का नाही?
जे आत्याबाई केलं ना, उठल्या अशी टोपल्यावर उडी मारली.
काय केलं बरं? टोपल्यावर?
हा,
अगं टोपल्याच्या बाजूला म्हण.
आता म्हणतच होते ना, आता म्हणत होते ना, टोपल्या बाजूला बसले, एक दीड तुमती, तीन कोणा अर्धी, आठ भाकरीचा केला काला आणि पाणी प्या थोडासा आधार केला.
मग का बा? बर काय केलं मग? बाजूला बसली. हा, तीन कोरा अर्धी, हा. अगं बाबू, अगं काय पोट आहे का अकलकोट, एवढं खात असतेत होय?
हा, होय की.
त्यानंतर अशी झालीच गाल सारा आत गेल्यात.
हा, काय झालं?
अगं काय कळतंय का? आखाडाचा महिना आणि पुसाचा महिना, दोन्ही महिन्यामध्ये काय असतं?
हा, हा, काय असत?
सगळीकडे लक्ष्मी आईची जत्रा असती, पाणी निघतंय, तो वाजंत्रीन पोतराज धिंगाणा उठलाय, लक्ष्मी आईची जत्रा निघाली.
होय होय, हा, हा, बर बर,
अगं मन कसं भराऱ्या मारायला लागले माझं.
होय की, चला की मग.
चल लक्ष्मीला बोला बरी आहे लक्ष्मीचं चांग भले.
बांगड्याची माळ लिंबावणी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखबाई पोतराज आलाय भेटीला, लखबाई पोतराज आलाय भेटीला. हो बांगड्याची माळ लिंबावणी डोळ, बांगड्याची माळ लिंबावणी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. लखबाई पोतराज आलाय भेटीला, लखबाई पोतराज आलाय भेटीला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या पोतराज गाण्यासाठी आत्ताच्या या.